पाच सप्टेंबरला महाविकास आघाडीचे शक्ती प्रदर्शन, rahul gandhiंसह sharad pawar, uddhav thakrey सांगलीत एकत्र. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahul gandhi यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते पाच सप्टेंबर रोजी कडेगावमध्ये स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी येत आहेत. शिक्षक दिनाचे औचित्य साधून या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती काँग्रेस नेते आमदार विश्वजित कदम यांनी दिली. दरम्यान यावेळी महाविकास आघाडीचे प्रमुख नेते एकाच व्यासपीठावर येणार असल्यामुळे जोरदार शक्ती प्रदर्शन होणार असे बोलले जात आहे. या कार्यक्रमासाठी काँग्रेस नेते rahul gandhi यांच्यासह काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar, शिवसेनेचे पक्षप्रमुख udhhav thakrey, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष nana patole, बाळासाहेब थोरात, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil आदींसह अनेक जण उपस्थित राहणार आहेत.